महागाई कमी झाली पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. रोजगार नाही.
काम द्यावं नाही का?
गरिबांना पैसा मिळत आहे. लाडकी बहीण योजना एक चांगली योजना आहे, राबवलेली आहे. आणि
ग्राउंड क्रीडा संकुलची, जे राजुरामध्ये क्रीडा संकुल आहे ते तर सर्व व्यवस्था करावी ग्राउंडची वगैरे.
आमदार हा स्वतःचा नसावा तर जनतेचा असावा.
रोजगारचा प्रश्न तर मेन आहे.
नमस्कार मंडळी, मी श्वेता. येत्या वीस नोव्हेंबरला राजुरा येथे विधानसभा निवडणूक पार पडण्यात येणार आहे. राजुरा विधानसभामध्ये गोंडपिपरी, जिवती, कोरपना, गडचांदूर हे क्षेत्र येतात. राजुरा विधानसभामध्ये उमेदवार म्हणून उभे असलेले काँग्रेसचे उमेदवार आहेत सुभाषभाऊ धोटे साहेब, बीजेपीचे उमेदवार आहेत देवरावदादा भोंगडे आणि ॲडव्होकेट वामनराव चटप शेतकरी संघटनेचे उमेदवार यांचा स्वतःचा पक्ष आहे. आता आपण पाहूया की राजुराकर कोणाला मतदान करणार आणि कोणाला आमदार म्हणून निवडून आणणार.
बद्दलचं काय मत आहे? म्हणजे येत्या वीस तारखेला निवडणूक येऊन राहिली आहे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
हे म्हणजे ना आता जसं आता जो बेरोजगार युवा आहे त्याला म्हणजे जे युवाला जे तुम्ही म्हणजे जर सामोर नेत असेल त्या व्यक्तीला मतदान करायचं. स्पष्ट कसं सांगणार नाव नाही, ते युवा वर्गाला मधून हे करणार, मदत करणार किंवा काही काही रोजगार देणार, त्याला आम्ही मतदान करू.
ते जे आता जुने आमदार आहे ते काहीच काम नाही केले. ते तुम्हाला तर दिसूनच राहिले रोडाचे काम कसे आहे ते. त्याचा विकास न करता ते त्यासाठी आता बीजेपीला वोट देऊ, काही ना काही विकास होईल.
मॅडम विकास करणार, विकासाला मतदान आमचं.
असं आहे, विकास जो करल विकास पुरुष त्याला निवडून द्यायचं.
जो पण आमदार निवडून येईल म्हणजे त्याच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? म्हणजे
जो पण कुणी पण आमदार आला तरी तो म्हणजे युवा वर्गाला काम द्यावं नाही का, आणि बेरोजगाराची जी संख्या आहे ते वाढावं नाही आणि आपल्या गाव पातळीवर चांगले कामं करावं असा पक्ष आहे.
कसं महागाई कमी झाली पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. रोजगार नाही आहे लोकांना, मेन मुद्दा तो आहे.
काहीच नाही, रस्ते बनवणे, रोजगार मिळवून देणे, ते काही समस्या आहे ते सोडवणे.
आमदार हा स्वतःचा नसावा तर जनतेचा असावा, हीच इच्छा आहे आमची.
ग्राउंड क्रीडा संकुलची, जे राजुरामध्ये क्रीडा संकुल आहे ते तर सर्व व्यवस्था करावी ग्राउंडची वगैरे, सिंथेटिक ग्राउंड करावा. म्हणजे जर काही केले तर अपेक्षा असू शकते दुसऱ्या मतदाराकडून उमेदवार.
जसं की ॲडव्होकेट चटप साहेब झाले, आपले धोटे साहेब झाले आणि भोंगडे साहेब झाले, तर म्हणजे काय वाटते तुम्हाला की कोण येईल?
तर सध्या चर्चा चटप साहेबांची आहे.
आता कसं सांगता येत नाही ना, तिन्ही बराबरीमध्ये आहे त्याच्यामुळे.
करता येणार तर बीजेपी आणि संघटना.
असं काहीच नाही, ज्याचा विकास चांगला राहणार मतदान त्यांना करणार.
ते जी पिछले साल से जीत के आवेगा, इस साल जीते तो मंत्री पद मिलेगा, मंत्री पद मिलेगा तो शायद अपने राजुरा विधानसभा में कुछ अच्छा काम होगा.
माझ्या मताने असं वाटतं की नवीन चेहरा असावा, नवीन हे असावे, कारण दोन दोनदा टर्म्स त्यांची झालेली आहे. आपण बघितलेलं आहे, आम्ही बघितलं.
का बरं सुभाष भाऊ?
सुभाष भाऊकडेच आम्ही काम करतो.
एम्प्लॉयमेंट बद्दलचं काय मत आहे?
एम्प्लॉयमेंट मॅडम, खूप सारे बेरोजगार आहे आपल्या गावामध्ये, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे व्यवस्थित, सगळ्यांना काम मिळालं पाहिजे, गरिबी कमी झाली पाहिजे.
फिरतच आहे, रोजगार कोणालाच नाही मिळाला. रोजगारचा प्रश्न तर मेन आहे.
ज्या स्थितीत आहे त्या स्थितीतच आहे. रोजगार काही म्हणजे नवीन पद्धतीने काही आलेलं नाही. युवक वाढतच आहे. इथं कोणत्या प्रकारे रोजगाराला असा काही आलाच नाही आहे. म्हणजे डब्ल्यू सी एल आली इथे, डब्ल्यू सी एलचे तर म्हणजे आपल्या शेती जात आहे आणि परत शेतीवर लागत आहे, पण असा ह्या युवकांना रोजगार का मिळाला?
नाही आहे लोकांना, मेन मुद्दा ते आहे.
लाडक्या बहिणीबद्दलचं काय मत आहे?
आता लाडक्या बहिणीचा फायदा आपल्याला कुठं मिळाला? घरच्या लोकांना मिळाला.
त्याच्याबद्दल आपण काहीच सांगू शकत नाही.
तर लोकांना पैसा देऊन लोकांना आळशी बनवून राहिले आहे.
देना तो चाहिए था, लेकिन पैसे अपने से ही वसूल कर देना. एक सौ सोयाबीन का तेल एक सौ पाँच था, अब एक सौ.
युवकांना पैसा मिळत आहे. लाडकी बहीण योजना एक चांगली योजना आहे, राबवलेली आहे आणि सतत राहिली पाहिजे असं.